नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मांडवे येथे मांडवे ग्रामपंचायत आणि फार्मर्स फॉर फॉरेस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मांडवे येथील स्मशानभूमीत झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन बिनविरोध सरपंच रितेशभैया पालवे पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत तीन एकर क्षेत्रात पंधराशे पेक्षा जास्त वृक्षांचे वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनासाठी ड्रीप बसवण्यात आले. यावेळी माळशिरस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार, गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर प्राध्यापक सुधीर बापू इंगळे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले.
एक राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये तुम्हाला माहिती आहे कॉलेजमध्ये एन एस एस असतं. त्या एन एस एसच्या माध्यमातून चार जिल्हे मी ज्याला फिरलो, पोरांनी कॉलेजमध्ये शिकणारे प्रचंड काम आपल्या शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये केलं. नंतर तुमचं सोलापूर विद्यापीठ स्वतंत्र झालं, नात्यापुत्यापासून इकडं वेगळा भाग झाला. पण एकोणीसशे एकोणऐंशी पासून विद्यार्थी असल्यापासून मी एन एस एस मध्ये काम करतोय. जवळपास आता पन्नास वर्षे त्याला होत आली. मी कसं एखाद्याला कामाची सवय एकदा लागली की मग गप बसू देत नाही. जसं वय वाढत गेलं तस तशा मी जबाबदाऱ्या वाढवत गेलो. एन एस एसशी माझा कॉलेजमध्ये काही संबंध नसताना दोन हजार दोन सालापासून एन एस एस कॉलेज जिवंत ठेवण्याचं काम मी केलं. मी त्यात नसलो तरी ते एन एस एस माझ्याच नावावर कॉलेजचं माझ्या. पण एवढी मुलं आपल्याकडे आहेत, हाक मारली तर दादासारखी शंभर दोनशे पाचशे मुलं आमची हाक मारली की येतात. आणि म्हणलं मग नवीन प्रयोग करूया. आणि ज्याला पाणी फाउंडेशनचं काम सुरू झालं, जवळपास चार हजार तीनशे गावांच्या मध्ये पाणी फाउंडेशननी काम केलं. त्या पाणी फाउंडेशनमध्ये तीनशे मुलांचे चौदा दिवसांची शिबिरं.
व्हिडिओ घ्या म्हणजे आपण सगळ्या ग्रुपवर.
किती दिवस? चौदा दिवस. मी नियमाप्रमाणे काम करत नाही कधी. का ज्या गावात आपण जाणार, ज्या गावात आपण शिरणार, त्या गावातल्या प्रत्येक लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांच्या ओळखी आपल्या झाल्या पाहिजेत, हे पहिलं माझं धोरण असतं. लोकांच्यात जायचं, लोकांच्यात मिसळायचं, लोकांचं काम करायचं. पाणी आपल्याला का अडवायचं आहे हे ज्याला महत्व आम्ही सांगितलं, त्याला भोसऱ्यामध्ये प्रतापराव सर सेनापती प्रतापराव सरांचं गाव, तिथं आम्ही कॅम्पला उतरलो. चौदा दिवस काम आम्ही केलं आणि त्या गावाचा राज्यामध्ये दुसरा क्रमांक आला. पंच्याहत्तर लाख रुपयाचं बक्षीस गावाला मिळालं. हे गावकऱ्यांना माहिती होतं की एन एस एसची मुलं आली की आपला राज्यात नंबर येणार आहे. गावकऱ्यांनी कुठलीही हलकटपणा न करता माझ्या मुलांची एवढी काळजी घेतली की स्वतःच्या मुलांची काळजी घेत नाही. सैन्य पोटावर चालतं आणि संध्याकाळी व्यासपीठ असतं. एकदा संध्याकाळी कार्यक्रम झाला की पाण्याचं महत्व, झाडाचं महत्व पोरं कार्यक्रमातून सांगायची. जवळपास चार हजार माणसं दररोज पंचेचाळीस दिवस काम करत होती गावामध्ये श्रमदानाचं. सकाळी सात ते अकरा आणि संध्याकाळी चार ते सात. त्याच्यामध्ये नॉर्म्स असतात की पाच हजार झाडं कमीत कमी त्या गावामध्ये लावली पाहिजे. शेतामध्ये कचरा जाळायचा नाही, सगळं त्याचं कंपोस्टिंग करून खत त्याचं तयार करायचं. आगपेटी मुक्त शिवार, डोंगराला सुद्धा कुठेही आग लागली नाही पाहिजे, असे काही निकष होते. मग बारक्या बारक्या ओघळीपासून सीसीटी, डीप सीसीटी, त्याच्याखाली नाला बांध, त्याच्यानंतर मग पाझर तलाव, शेततळी, मी ज्या ज्या माध्यमातून आपल्या शिवारात पडणारं पाणी ते वाचवायचं काम केलं. आमचा भाग दुष्काळ आहे, तुमच्यासारखा कॅनल आमच्याकडं नाही, तुमचं गरगरीत झाले एकोणीसशे बत्तीस पासून. पण प्रश्न सुटला का तुमच्या पुढचा? नाही प्रश्न सुटला. तुम्ही पाण्यात असला तरी गावाला प्यायचं पाणी स्वच्छ मिळत नाही आणि आमच्याकडे पाऊस नसतो म्हणून पाणी मिळत नाही. मग भोसऱ्यामध्ये कार्यक्रम केला, गोकुळमध्ये कॅम्प घेतला, गणेशवाडीमध्ये कॅम्प घेतला. गोकुळच्या तालुक्यात तिसरा नंबर आला आणि गणेशवाडीचा तालुक्यात पहिला नंबर आला. त्याला पहिल्या नंबरला दहा लाख आणि शेवटच्या नंबरला तिसऱ्या नंबरला तीन लाख मिळाले. तिथनं उठलो, शिंदी आणि भांडवली दोन गाव आहेत. शिंदीचा राज्यामध्ये दुसरा नंबर आला, पंच्याहत्तर लाख त्यांना मिळाले. आणि त्यानंतर भांडवलीचा राज्यामध्ये दुसरा नंबर आला, त्याला दोन लाख पंच्याहत्तर लाख मिळाले. आणि बिदाल जे गाव आहे त्या बिदालमध्ये जवळ महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं श्रमदान झालं. शरद पवार साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला भेटायला आले. दरवर्षी पाच पाच कोटी रुपये जिल्हा बँकेच्या वतीनं प्रत्येक गावाला पाच लाख दहा लाख त्यांनी ते सगळे दिले होते. नाना पाटेकरकडनं किंवा त्या जैन संघटनेकडनं पोकलेन मशीन यायच्या आणि गावामध्ये धुमाकूळ व्हायचा. ज्या गावात कुसळं पिकत नव्हती तिथं छप्पन्न हजार झाडं, बिदालला चला तुम्ही, छप्पन हजार झाडं तुम्हाला मी मोजून दाखवतो. माळावरती झाड आहेत, हे जसं जंगल दिसतंय तसं जंगल आता त्या माळावरती दिसायला लागलेलं आहे. ज्याला वेळ मिळेल त्यावेळेला आम्ही जातो, मुलांना मार्गदर्शन करतो, मुलं कामं करतात. गावामध्ये बत्तीस कोटी रुपयाचा कांदा निघाला.
टोमॅटोचा हिशोब त्यात नाही, डाळिंबाचा हिशोब त्यात नाही, कोबीचा हिशोब त्यात नाही, वाटाण्याचा हिशोब त्यात नाही, सीताफळींच्या बागांचा हिशोब त्यात नाही. सगळी बेरीज आम्ही केली. पाणी अडवल्यामुळं जिथं काहीच उत्पन्न निघत नव्हतं तिथं जवळपास सव्वाशे कोटी रुपयाचं उत्पन्न एका वर्षात वाढलं. किती? एकशे पंचवीस कोटी. ठोंबरे साहेब आहेत, त्यांची डाळिंबाची सीताफळीची बाग चालायचा. डॉक्टर जगदाळे आहेत, अकरा एकर कांदा तो माणूस लावतो मोजून. नवरा बायको दोघं लासलगावला गेले, तिथनं ट्रेनिंग घेऊन आले. कांदा तुम्ही लावता, तुम्ही शेतकरी आहे. तो माणूस कांद्याच्या थैल्या किती काढत असेल एका एकरामध्ये? का अंदाज? तुम्ही सगळे शेतकरी आहे.
दोनशे.
पाचशे थैल्या मोजून घ्यायच्या आणि पाचशे थैल्या जर नसतील तर मला कांदा परवडत नाही म्हणून तो सांगतो. आणि एका एकरामध्ये तो कांदा पाचशे थैल्या काढतो, पण एका एकरामध्ये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रोप ते नव्वद हजार, दोन लाख अठ्ठ्याऐंशी ते नव्वद हजार रोप मोजून लावली जातात ठराविक अंतरावर.
हम्म.